हिंदू नवीन वर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. देशातील अनेक राज्यांमध्ये हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. महाराष्ट्रात गुढीपाडव्याचा सण खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवसापासूनच चैत्र नवरात्रीला देखील सुरुवात होत असते. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक घरोघरी गुढी उभारतात, तसेच मुख्य प्रवेशद्वारावरती झेंडूच्या फुलांचे, आंब्याच्या पानांचे तोरण लावतात. याच दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते, तसेच त्यांच्यासाठी उपवास आणि व्रत देखील केले जातात. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने साधकाच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. यासोबतच जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते. भक्तांवर दुर्गादेवीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. त्यांच्या कृपेने साधकाचे सुख आणि सौभाग्य वाढत असते. आणि काही धार्मिक कथेनुसार आपल्याला असं देखील बघायला मिळत असतं की ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती केली, असा सनातन आपल्या धर्मामध्ये याचा उल्लेख आहे आणि त्यामुळेच या दिवशी गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी ही एकोणतीस मार्च रोजी दुपारी बा चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी समाप्त होणार आहे. अशा स्थितीत उदया तिथीनुसार आपल्याला तीस मार्च रोजी गुढीपाडव्याचा सण हा साजरा करायचा आहे. सकाळी तुम्ही गुढीपाडव्याची पूजा करू शकता आणि जर तुम्हाला विजय मुहूर्तामध्ये गुढीपाडव्याची पूजा करायची असेल तर पहाटे चार वाजल्यापासनं ते दुपारी दोन वाजेपर्यंत तुम्ही गुढीपाडव्याची पूजा करू शकता. गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होत आहे. या योगात शुभ कार्य केल्याने यश मिळते, तसेच ब्रह्मदेवाचा आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. या शुभ मुहूर्तावरती सर्वार्थ सिद्धी योगाचाही योगायोग तयार होत आहे. तर आपल्या ज्योतिषशास्त्रानुसार या योगांमध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याचं नक्कीच फळ हे आपल्याला मिळत असतं. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला काही महत्त्वाच्या ज्या चुका आहेत तर त्या टाळायच्या आहे आणि त्याचबरोबर गुढीपाडव्याची पूजा किंवा गुढीपाडव्याचं जे गुढीचं दर्शन असतं तर ते या तीन स्त्रियांनी चुकूनही करू नये, नाहीतर आपल्याला अन्यथा पश्चाताप करावा लागेल. अशी याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. आता सर्वात प्रथम आपण बघूया की गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी उठल्यापासून काय करायचं आहे ते.
कडुलिंबाची पाने खाऊन आपल्याला या दिवसाची सुरुवात करायची असते. घरावर गुढी उभारून उदबत्ती, धूप इत्यादीने वातावरण सुगंधित सुवासित करायचं असतं. दिवसभर भजन, कीर्तन आणि शुभ कार्य करत आनंदाने वेळ घालवायचा असतो. सर्व जीव आणि प्रकृतीसाठी मंगल कामना करायची असते. ब्राह्मणांची अर्चना करत लोकहितासाठी काही अन्नदान, वस्त्रदान, निवारादान यथाशक्ती तुम्हाला जमेल त्या पद्धतीचं दान तुम्ही या दिवशी करू शकता. या दिवशी ब्राह्मणाकडनं तुम्हाला नवीन वर्षांचे पंचांगण आणि भविष्यफळ जे आहे तर ते ऐकायचं असतं. या दिवसापासूनच दुर्गा सप्तशती किंवा रामायणाचे नऊ दिवसीय पाठ आरंभ करावे. आपापसातील कडवटपणा मिटून समता भाव स्थापित करण्याचा संकल्प करावा. चिर सौभाग्याची कामना करणाऱ्यांसाठी हे व्रत अतिउत्तम ठरले जाते. याने वैधत्व दोष नष्ट होतात. या व्रताने धार्मिक, राजकारणी, सामाजिक आणि व्यावहारिक सर्व प्रकारचे काम पार पडतात. वर्षभर घरामध्ये शांती, समृद्धी नांदते. हे व्रत केल्याने दुःख आणि दारिद्र्याचा नाश होत असतो. त्याचबरोबर धनामध्ये वृद्धी होत असते. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तातील एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी घरामध्ये देवघर जे असतं तर ते व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं असतं. दिवसभरामध्ये आपल्या घरामध्ये सूर्यप्रकाश येईल याची आपल्याला काळजी घ्यायची असते. गुढीपाडव्याच्या या खास निमित्ताने घरात सकारात्मक ऊर्जा वाढवण्याकरिता देवाला ताजी फुले वाहावीत. त्याआधी देवांची तुटलेली फ्रेम, खंडित मूर्ती निर्माल्यात पाण्यात वाहून किंवा विसर्जित करावे. देवघरात स्वास्तिक, कलश, ओमचे चिन्ह लावावे. देवघरातल्या देवांचे जुने वस्त्र बदलून त्यांनाही नवीन वस्त्र परिधान करावे. तुटलेली घंटी काढून टाकावी, नवीन वस्तू ठेवाव्यात. आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा टाळण्यासाठी आपल्याला आपल्या घराला नवीन जे कलर आहे तर ते सुद्धा तुम्ही या वेळेमध्ये देऊ शकतात. हे शक्य नसल्यास घरातील तुटलेली फुटलेली जे वस्तू आहे तर ते बाहेर काढावी. दरवाजावरती स्वास्तिक, शुभ लाभाचे चिन्ह लावावे. तुळस खराब झाली असेल तर नवीन तुळस लावावी आणि तिची काळजी घेऊन तिची पूजा देखील करावी. घरात नेहमी अन्नधान्याचा प्रवाह राहावा म्हणून देवी अन्नपूर्णाला धान्य अर्पित करून स्वयंपाकघरात दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवावे. देवीला नवीन धान्य अर्पित करून पक्ष्यांना खाऊ घालावे. याने घराची सुरक्षता वाढते. घरात दमट वातावरणामुळे काही कडधान्य, पीठ खराब झाले असल्यास किंवा त्यात कीड पडली असल्यास ते स्वच्छ करावे. स्वयंपाकघरातील अडचणीची वस्तू बाहेर टाकावी. फ्रीजची स्वच्छता करावी. स्वयंपाकघर स्वच्छ राहिल्यास कुटुंबातील सर्व सदस्य निरोगी राहतात. सूर्योदय आणि सूर्यास्ताआधीच घरातील केर काढून घर स्वच्छ करावे. या दिवशी तुमचे घर स्वच्छ राहिल्यास घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी घराच्या स्वच्छतेसाठी तुम्ही जाड मिठाचा, खडे मिठाचा इथे आवर्जून वापर करावा. जा पाण्यामध्ये खडे मीठ टाकून आपली फरशी किंवा घर व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यावे. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण हे गुढीपाडव्याचे जे नियम आहेत तर ते पाळायचे. या सर्व गोष्टी तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी करायच्या आहेत.
आता कोणत्या गोष्टी तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी करायच्या नाहीत, तर या दिवशी महिलांनी आणि पुरुषांनी घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन हे आवर्जून करायचं आहे. आणि त्याचबरोबर घरामध्ये चुकूनही भांडण, कटकट, वादविवाद होतील अशा कोणत्याही पद्धतीचा वार्तालाप होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. नवरा बायकोमध्ये भांडण हे चुकून या दिवशी करू नका, कारण सकारात्मक लहरी या दिवशी पृथ्वी तलावरती रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असतात. त्यामुळे त्या लहरींचा फायदा आपल्याला होत असतो. त्यामुळे घरामध्ये जर तुम्ही काही वाईट बोलले तर आपला जो वास्तू असतो तर तो आपल्याला तथास्तू म्हणत असतो. त्यामुळे ह्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या आहे. घरातील केराची लवकरात लवकर विल्हेवाट लावावी. घरामध्ये जर काही नकारात्मक शक्ती तुम्हाला जाणवत असेल तर घरामध्ये कापूर आणि लवंग आवर्जून जाळावा. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला गुढीपाडव्याची पूजा जी आहे तर ती करायची असते. आता गुढीपाडव्याची पूजा करत असताना अनेक नियम आपल्याला पाळायचे असतात. त्यामध्ये ह्या ज्या तीन स्त्रिया आहेत किंवा हे तीन व्यक्ती जे आहेत तर त्यांनी चुकूनही गुढीपाडव्याची पूजा करू नये. आता कोणकोणत्या स्त्रिया आहेत, त्यामध्ये सर्वात पहिली स्त्री म्हणजे ज्या स्त्रीला मासिक पाळी असेल, ज्या स्त्रीचा पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा दिवस असेल अशा स्त्रियांनी चुकूनही गुढीपाडव्याची पूजा करू नये किंवा गुढीचं दर्शन त्यांनी या दिवशी चुकूनही घेऊ नये. जर तुम्हाला पाचवा दिवस असेल तर तुम्ही गुढीचे पूजन जे आहे तर ते करू शकता. त्यानंतर पुढचं म्हणजे ज्या घरामध्ये सुतक आहे त्या घरातील स्त्रियांनी सुद्धा गुढीचं दर्शन घेऊ नये किंवा गुढीची पूजा करू नये किंवा पुरुषांनी सुद्धा गुढीचं दर्शन घेऊ नये आणि गुढीची पूजा देखील या दिवशी त्यांनी करू नये. त्याचबरोबर जे आजारी व्यक्ती आहे त्यांनी सुद्धा आपल्या तब्येतीची काळजी घेऊन त्यानंतरच आपल्याला गुढीचं पूजन जे आहे तर ते करायचं असतं. त्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी कोणाचाही अपमान आपल्याकडनं होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. घरामध्ये जर काही वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती असतील तर त्या नष्ट करण्यासाठी तुम्हाला काही प्रभावी सेवा करायची असतात. त्यामध्ये तुम्ही कनकधारा स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र याचं पठण नक्कीच आपल्या घरामध्ये करावं. या चुका जर आपल्याकडनं झाल्या तर वाईट दोषांचा सामना जो आहे तर तो आपल्याला करावा लागत असतो. आणि ह्या ज्या चुका आहेत काय होतं मग आपल्याकडनं होतात त्यावेळेस आपण म्हणतो की मी खूप सेवा करते, उपाय करते, कष्ट करते, पण तरीही मला त्याचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. का मिळत नाही? कारण ह्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याकडनं होतात आणि त्यामुळेच त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नसतं. तर ह्या सर्व गोष्टी, या सर्व चुका आपल्याला टाळायच्या आहेत आणि काही गोष्टी करायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला गुढीचा सण जो आहे तर तो साजरा करायचा आहे. गुढीपाडवा हा आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी तुम्ही जितके उपाय, जितके सेवा, जितके नियम पाळाल त्याचं फळ हे तुम्हाला नक्कीच अनेक पटीने मिळत असतं. तर नक्की तुम्ही ह्या सर्व गोष्टी करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.